आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
शेतात तलाव आणि विहिरी करण्यासाठी चार लाख रुपयांचे अनुदान मिळेल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरी खोदण्यासाठी चार लाख रुपयांचे अनुदान दिले जात आहे. ही योजना चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सुरू झाली. खरीप हंगामातील पाण्याच्या संकटावर मात करण्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात तलाव आणि विहिरी बांधण्यासाठी अनुदान देण्याची व्यवस्था केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ऐंशी ते शंभर टक्के अनुदान मिळू शकते. या योजनेसाठी शेतकऱ्यांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. प्रत्येक शेतात सिंचनासाठी खाजगी जमिनीवर विहिरी बांधल्यास ऐंशी टक्के अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तसेच सामुदायिक जमिनीवर सिंचन विहिरी बांधण्यासाठी शंभर टक्के अनुदान दिले जाईल. याशिवाय खाजगी जमिनीवर पाणी साठवण्यासाठी तलाव आणि शेततळे बांधण्यासाठी नव्वद टक्के अनुदान उपलब्ध होणार आहे.
देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.